हे आहे sindkhedraja. हा लखुजीरावांचा वाडा. लखुजीराव जाधव म्हणजे जिजाबाईंचे वडील.
जाधवरावांच्या दारी लक्ष्मी आली या. साखरा वाटा साखरा.
राजे लखुजी आबांनी आम्हाला शालू दागिन्यांचा सोस नाही तर समशेरीचा कडवा वारही शिकवलाय.
स्त्रियांच्या किंकाळ्या तरुण जिजाऊला अस्वस्थ करू लागल्या. फुटलेल्या मंदिरांचे कळस तिच्यातील श्रद्धाळू मनाला बेजार करू लागले.
आई, आई, आम्ही पदर पसरतो तुझ्या समोर. आमच्या पदरी असा पुत्र दे जो परकीय रावणांच्या लंका उद्ध्वस्त करेल, सार्वभौम राज्य निर्माण करेल, स्वतःच्या सामर्थ्यानं पातशाही काढून स्वराज्य उभं करेल. या रायगडावर स्वराज्याचं सार्वभौम सिंहासन उभं राहील. शिवाजी राजे, तुमचा राज्याभिषेक होईल.
रायगडाच्या राज्याभिषेकाचं मूल सिंदखेड राजाच्या या वाड्याच्या या या प्रत्येक दगडाने केलेल्या संस्कारांमध्ये.